स्वामी भक्त हो, आज मी आपल्याला भक्ती मार्गावर भजन म्हणून दाखवणार आहे. व्हिडिओ आवडल्यास चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. तसेच कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ जरूर लिहा. आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? झुलविते माया बघू कशी ही तुला, वाम मार्गाला नेते सहज तुला. झुलविते माया बघू कशी ही तुला, वाम मार्गाला नेते सहज तुला. सत्याची कास आता धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? सत्याची कास आता धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? संसारी किती रे करशी धडपड, परमार्थासाठी मिळेना थोडीशी सवड. संसारी किती रे करशी धडपड, परमार्थासाठी मिळेना थोडीशी सवड. जीवासाठी की थोडा वेळ काढशील का, संतांच्या संगतीत बसशील का? जीवासाठी थोडा वेळ काढशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का, संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी मानवा तू हो रे जागा, नाही तर पुढे आहे तुला रे दगा. आता तरी मानवा तू हो रे जागा, नाही तर पुढे आहे तुला रे दगा. सत्यवचनाला आता जागशील का? संतांच्या संगतीत बसशील का? सत्यवचनाला आता जागशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संतांच्या संगतीत बसशील का? आता तरी भक्ती मार्ग धरशील का? संतांच्या संगतीत बसशील का? धन्यवाद.